माझा फोन ॲक्च्युली हरवला की मला माझं भाग्य एवढं चांगले आहे. सुरू आहे जाण्याची तयारी जोरदार. नमस्कार मंडळी, कसे आहात? खूप दिवसांनी ब्लॉग सुरू करते आहे आणि आली आहे मी शेगाव येथे. आनंद विसावा इथे थांबलेली आहे, बट आनंद विसाव्याचा लुक मी नंतर दाखवेल, कारण आम्हाला होते घाई. मी कालच इथे आलेली, बट काल आम्हाला रूम मिळायला भरपूर लेट झालं. अक्षरशः आम्ही 1:30ला आलेलो आणि आम्हाला मिळालेली 6, 6:30ला रूम. आल्यावर थकलेलो होतो, पण तरी भूक केवढी लागली होती, कारण होता काल उपवास चतुर्थीचा. सो आता आम्ही जातोय दर्शनाला महाराजांच्या. आणि खरंच शेगाव म्हणजे माझं माहेर आहे. मला माहेर नाही, त्याच्यामुळे 2 दिवस तरी मी निदान इकडे येते, इथे घालवते. तर उज्ज्वल, गुड मॉर्निंग. आणि आज स्पेशल डे असा आहे की आमची ॲनिव्हर्सरी आहे आणि उज्ज्वलनी 6 वर्ष मला झेललेलं आहे. सो आम्ही म्हणून इथे आलेलो आहे आणि महाराजांचा व्ह्यू तुम्हाला मी दाखवणारच आहे, सो स्टे ट्यून.
चहा पिली होती का?
हो. आम्हाला सकाळीच दर्शन घ्यायचं होतं. आम्ही 4, 4:30ला उठणार होतो, पण आमची कालची दगदग इतकी झालेली की आम्ही नाही उठलेलो सकाळी. आणि आम्ही आता जातोय, 7, 7:30 वाजले, दर्शनाला जातो. किती वाजले?
7:30, 7:45.
7:30, 7:45 झालेत ना, आम्ही आता दर्शनाला जातोय. जिद्दीबाई, शेवटी महाराजांनी चांगली दगदग करायला लावली ना. सो आम्ही जातोय आता बसने महाराजांच्या दर्शनाला मंदिरामध्ये. आणि इकडे अशी गर्दी असते. आज संडे असल्यामुळे भयंकर गर्दी असणार आहे, कारण कालच भरपूर गर्दी होती रूमसाठी आणि आज काहीच गर्दी नाही आहे.
हो, थांबा ना, मला व्हिडिओसाठी पाहू वा पुढे तुम्ही. बाहेर किती गर्दी ते तुम्ही बघितलेलंच आणि आतमध्येही तेवढीच गर्दी आहे. 2-2.5 तास लागेल आम्हाला दर्शनाला. हो, आमचं महाराजांचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही थोडा वेळ विश्रांतीसाठी बसलो आहे. इकडे महाप्रसाद घ्यायला जायचं आहे. तिथे पण खूप गर्दी असणार आहे. आम्हाला रांगेत कमीत कमी 2.5 तास उभं राहावं लागलं, तेव्हा जाऊन आम्हाला महाराजांनी दर्शन दिलेलं. हो ना चिका? आणि मेन म्हणजे आमच्या चिकूनी भयंकर त्रास दिलेला आम्हाला रांगेमध्ये उभे राहून. खूप जास्त त्रास दिलेला. किती त्रास दिलेला? हा हा, तुम्ही गर्दी बघूच शकता, माझ्या मागे किती गर्दी आहे. ऑफ सीझन असल्यामुळे भयंकर गर्दी आहे. चल ना, चल ना, ते चल ना. ए चिकू, ये. चिकुडी, तू त्रास खूप देत आहे मला. नाही, आमचं झालेलं आहे आणि आता आम्ही विसाव्याला जातोय. इथे भक्त निवास जिथे आहेत तिथे बस लागते आणि आम्ही इथे आता बस सुरू व्हायची वाट बघतोय. जोपर्यंत अर्धे भक्त येत नाही तोपर्यंत बसेस चालू नाही होत. माहिती नाही अजून किती वेळ लागेल, पण आज भयंकर थकवा आलेला आहे आणि ॲनिव्हर्सरी आहे, तर त्यांनी मला गिफ्ट पण घेऊन दिलेलं, मी दाखवायला ते आजच्या व्हिडिओमध्ये. आणि अक्षरशः त्यांनी मला कॅज्युअल ॲनिव्हर्सरी आहे, माझं गिफ्ट काय घेतलेलं मला.
मला सुंदर पर्स घेऊन दिलेली त्यांनी, पण मला माहिती आहे ते माझं गिफ्ट नाही आहे. आमचा चिकू एन्जॉय करतोय, छान हसतोय आता. आज त्याला मी सांगितलेलं सकाळी की काही घेऊन मागायचं नाही, नंतर आम्ही घेऊन देऊ, तर त्यांनी नाही घेऊन मागितलं. आणि पा काय गर्दी असते यार.
एवढं इकडे मुद्दामून दुकानं लावून आहे तिथे.
बरोबर आहे ना, कचरा किती करतात. कोण बसलंय बेबी कार मध्ये? कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? आ, माझं चिकू आहे. इकडे पहा, काहीच गर्दी नाही आहे. काल आलेलो, किती गर्दी होती. तर ही आहे आमची विसावाची रूम. आम्ही इथे थांबलेलो आणि आम्ही आज ॲक्च्युली निघतो आणि मी निघायच्या वेळेला तुम्हाला रूम दाखवते. छानपैकी मोठा मिरर मिळतो, छोटंसं कबर्ड मिळतं, छोटंसं कॅबिनेट, बसायला दोन दोन अशा पद्धतीचं मिळतं आणि हे चार बेड्स मिळतात. महाराजांचा इतका सुंदर फोटो इथे लागलेला आणि इकडे सुरू आहे जाण्याची तयारी जोरदार. वॉश बेसिन आणि हे आहे वॉशरूम इथलं क्लीनेस्ट. कुठेही जा, अशा पद्धतीचं सुंदर असं काहीही मिळणार नाही आहे तुम्हाला. सो कसं वाटलं आमचं हे रूम? आवडलं? आणि असेच रूम सगळीकडे आहेत. आणि हा बाहेरचा ॲम्बिशन्स आहे.
हो का? हो. माझा शेगावचा जो पूर्ण प्रवास होता तो मी बघितलाच आणि माझा प्रवास ॲक्च्युली खूप छान झालेला, दर्शनही छान झालेलं. बट लास्टली काय झालं, माझा फोन लॉस्ट झाला. माझा फोन ॲक्च्युली हरवला. आणि जो तुम्ही लास्ट जो आता क्लिप बघितला, मी ज्या जेवत होते तिथेच तो फोन राहिला. मी नाही सांगू शकत ॲक्च्युली मी त्यावेळेला काय फील करत होती, कारण माझी 2 वर्षाची जी माझी मेहनत होती ती त्या फोनमध्ये होती. मेमोरीज होत्या. हां, मेमोरीज गुगल ड्राईव्हमध्ये सेव्ड होतात, बट जी माझी मेहनत होती ती सेव्ह नव्हती. आणि मला माझे ते कॉन्टॅक्ट्स होते, मला इतकं टेन्शन आलेलं होतं. मी तिथे माझी बस होती, त्यामुळे मला तिथून निघणं गरजेचंच होतं. आणि झालं असं की मी तिथे रडत होते आणि उज्ज्वल म्हणत होते मला की टेन्शन नको घेऊ, आपण दुसरा फोन घेऊयात. बट नाही यार, त्या फोनला घेऊन माझ्या मेमोरीज आहे. मी नाही विचार करू शकत की माझा फोन हरवला आहे म्हणून. खूप वेळपर्यंत मी फोन ट्राय करत होते माझ्या फोनवरती, उज्ज्वलच्या फोननी, की यार कोणीतरी उचलावा, बट कोणीच उचलत नव्हतं. आणि नेमकं 12, 12:30ला मला काय वाटलं माहिती नाही, मी परत एकदा ट्राय केला माझ्या फोनवरती आणि फोन उचलला. फोन होता शेगावमध्ये जे सेवाधारी असतात त्यांच्यापैकी एकाकडे माझा फोन होता. आणि थोडं बरं वाटतं की नाही यार आता फोन आहे. उज्ज्वल म्हणाले मी आत्ताच बसमधनं खाली उतरतो आणि फोन घेऊन येतो, तुम्ही लोक नागपूरला निघा. आम्ही नागपूरला निघणार म्हणजे आणि ते उतरणार, पण ट्रॅव्हल्सवाले जे दादा होते ते म्हणाले की ठीक आहे, काही हरकत नाही, आमची बस उद्या पण त्याच ठिकाणी जाणार आहे, तर आम्ही उद्या त्यांना घेऊन येऊ. सो म्हटलं ठीक आहे, चालेल, आम्हाला काही हरकत नाही. बट सकाळी असं झालं की जे सेवाधारी होते त्यांचे भरपूर कॉल्स आले की तुम्ही केव्हा येत आहे, केव्हा नेत आहे फोन. त्यांची ड्युटी संपणार होती, जे 5 दिवसाच्या त्यांच्या ड्युटीज असतात प्रत्येक सेवाधारीची, ती संपणार होती. जर त्यांची ड्युटी संपली असती तर मला फोन मिळणं ॲक्च्युली कठीण झालं असतं. बट खूप होपफुली उज्ज्वल होते त्यामुळे सगळं शक्य झालं. आणि माझ्या ॲनिव्हर्सरीच्या दिवशी ते सगळं झालं, त्यामुळे मी सांगू शकत माझी फिलिंग काय होती. सो एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. मी आजपर्यंत फोनला माझ्या जीवासारखं जपलेलं, बट तोच माझ्या हातून मिसप्लेस झाला. चलो काही हरकत नाही, फोन मिळाला. आणि ते असतं ना की संकटाच्या वेळी तुमच्यासोबत कोण असतं हे आपल्याला कळतं. आणि Ujjwal actually best life partner आहे माझे. आणि काय म्हणावं त्यांना, शब्दच नाही माझ्याकडे. सो ही होती माझी स्टोरी शेगाव टू नागपूरची. आणि त्यांनी माहिती आहे, एक गोष्ट अजून आहे की ते शेगावला गेले माझा फोन घ्यायला, पोटात त्याच्या अन्नही नव्हतं, त्यांनी जेवण नाही केलं, काही नाही. थोडंफार पॉपकॉर्न वगैरे छोटंफार असं स्नॅक्स वगैरे खाल्लं असेल, बट जेवण नव्हतं केलं. रात्री 12-12:30ला ते घरी आले तेव्हा त्यांनी जेवण केलं. सो मी काय म्हणावं, असा हसबंड मिळाला खरंच भाग्य लाभतं. आणि I am so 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 happy की मला माझं भाग्य एवढं चांगले आहे. आणि ऑफकोर्स महाराजांची पण कृपा होतीच माझ्यावरती. सो व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. Bye bye.